आहे, त्याचं आतिथ्य जर नाही केलं तर हे धर्माला दूषण असतं. तसं राजा रावणाच्या सभेमध्ये अंगद गेलेला आहे, त्याला क काहीच न बोलता तो असणारा ऐकूनच घ्यायला लागलेला आहे. आणि नंतर अंगद त्याला काय म्हणलाय, मूर्खा मदमच्छरा निदसुरा नेनोनी बोलसी, मूर्खातला मूर्खच म्हणला, तुला काय अक्कल नाही भान नाही अशा प्रकारे म्हणला. आणि शेपटाचं आसन घातलं. त्यावेळी दोघांचं काय संभाषण झालं की नाथराया तुम्हाला आम्हाला अनुभवातून असणारे सांगणार आहेत असं ग्रंथकर्ते म्हणू लागलेले आहे.
रावणा समुखची आसनी, अंगद बैसला पुच्चासनी, वाकल्या दाई फळे खाऊने मिचकावणे नयनाचे.
अंगद असणारा राजा रावणा समोर बसलेला आहे. राजा समोर बसणं म्हणजे काय, जास्त आहेत का, त्याच्या समोर बसलेला आहे आणि असणारा फळ घेतलेला आहे आणि असणाऱ्या वाकुल्या दाखवू लागलेला आहे, मिटकू लागलेला आहे. म्हणजे राजा रावणाची किंमत त्या अंगदाने काय केली, तिथं झिरो करून टाकलेले आहे. एवढा अधिकार त्या अंगदाचा कशामुळे होता, रामाची सेवा केली म्हणून तेवढा अधिकार त्याला मिळालेला होता असं सांगितलं.
अंगद रामाचा दूत एकला आलाचे सभे आत, तेने राक्षसा आकांत बया कुळीत राव.
अंगद असणारा रामाचा दूत आहे, म्हणजे सत्कार्यासाठी असणारा अंगदानं पाऊल टाकलेलं आहे. रामचंद्र प्रभू काय म्हणले, एकानं अपराध केलाय आणि सगळ्याला मारणं म्हणजे हे नीती धर्मामध्ये नाही. म्हणून अंगदाला असणारा रामचंद्र प्रभून काय केलं होतं, शिष्टाईला पाठवलेलं होतं असं नाथराया तुम्हाला आम्हाला सांगू लागले. रामाचं राज्य म्हणजे आदर्श आहे, माणसानं त्याचा आदर्श घ्यावा लागतो. राम कसा वागला, रामानं काय काय केलेलं आहे, हे तुमच्या आमच्या जीवनातलं काय आहे, रामायण म्हणजे सार आहे असं असणार त्यावेळेस नाथराया म्हणू लागलेले आहेत. आणि अंगद समोर बसून त्यावेळेस असणारा राजा रावणाला काय म्हणतो, चित्त देऊन ऐका असं सांगितलं.
अंगद बैसला देखून हळूच पुसे दशानन, हनुमान नोहेसी तरी तू कोण आगमन की.
त्यावेळेस अंगद असणारा शेपटाचा आसन करून राजा रावणा समोर बसलेला आहे. पण हळूच काय म्हणला, तुम्ही तर हनुमान नाही, तुमचं काय नाव आहे, अशा प्रकारे खोचक, ज्याला पिळक बोलणं म्हणतात, पिळक ते असणार राजा रावण कुणाला बोललेला आहे, त्यावेळेस अंगदाला बोललेला आहे असं नाथराया म्हणतात.
आज पुसता लंका जाता अंगदा पुला व्रतांत, स्वयासे पै सांगत श्री रघुनाथ स्मरणे.
त्यावेळेस अंगदाने ज्यावेळेस राजा रावणाने विचारलं त्यावेळेस स्वतःचा परिचय दिलेला आहे.
म्हणला रावणा, मी कुणाचा कोण आहे ती तुला आता ठामपणानं सांगतो. अशा प्रकारे अंगदवीर त्यावेळेस म्हणलेला आहे.
ज्याचा निकृष्ट पुरुषार्थ ज्याने खर दूषणा केला घात, त्या श्रीरामाचा मी दूत वाळी सुत अंगद.
अरे ज्यानं खर दूषण आणि त्रिशरा राक्षस मारलेले आहेत का माहिती का मला? त्या त्या बहिणीचा नाक कापलेला आहे, त्याचा दूत मी असणारा अंगद आहे असं असणारा अंगद म्हणू लागला.
मारीच मारला वनात ज्याचा मुख नळे लंकानात, त्या श्रीरामाचा मी दूत वाळी सुत.
अरे एकाच बाणानं तुझ्या मामाचा ज्यानं काटा काढलेला आहे त्या रामाचा मी दूत आहे असं अंगदानं काय खरं ठणकावून सांगितलेलं आहे राजा रावणाला.
कौशल्याधर पंचानन कौशल्यानंदन वर्धन, त्या श्रीरामाचा दूत मी धानवाळी नंदन अंगद.
अरे तो राम असणारा काय नरसिंह मध्ये आहे तो, म्हणजे असणार त्याचं नाव घेतल्याच्या नंतर सगळं काय मिळतंय. सुरासुराला तुम्हाला आम्हाला सगळ्यावर याची सत्ता आहे. तो प्रभू रामचंद्र आहे का, त्याचा मी दूत आहे असं अंगदानं त्यावेळेस सांगितलं.
देवा वाळी दैत्या वाळी सुरा सुरा दानवा वाळी, त्या वाळीचा अंगद बळी आलो तुझं जवळी मी.
अरे त्यानं तुला काय केलं, बगलात मारलं का? आणि सप्त समुद्राची आंघोळ केली आणि त्यांना असणारा अंग दिसल्या बरोबर असं घेतलं लेकरू तसं घेतं का ना माणूस, पटकीने खाली पडलास. ते असणारा वालीचा मी मुलगा आहे असं अंगद त्यावेळेस राजा रावणाला सांगू लागला.
रावणा सुनी काके तळीत सप्त समुद्र केली आंघोळी, त्या वाळीचा पुत्र अंगद बळी रामे तुझ जवळी दाडी दे.
त्यावेळेस असणारा तुला बगलात मारलं, तू इथं खेळायला आलतास आणि माझ्या असणाऱ्या वडिलांना बगलात मारलं आणि सात समुद्राची आंघोळ केली वालीनं. आपण एकच आंघोळ कराय कटाळतो का नाही? त्यानं सात समुद्राची आंघोळ रोज असणारा वाली करीत होता. म्हणजे एवढे असणारे काय होते, ते असणारे दगड असणारे भगवंताचे भक्त होते, म्हणून त्यांच्याकडे ताकद एवढी होती असं नाथरायानं सांगितलं.
दुदुंबी मारला किष्किंधे जवळी पुत्र मारिला विवरस मेळी, त्या वाळीचा पुत्र मी अंगद बळी रामे तुझ जवळी दाडी दे.
अरे असणारा दुदुंबी नावाच्या राक्षसाच्या असणाऱ्या वालीने मारलेला आहे, त्याचा पुत्र मी अंगद आहे असं असणारा ठमकावून कुणाला सांगितलं, रावणाला अंगदानं सांगितलेलं आहे.
सहा मास हरी निरुद्ध कमी मरी मारले दैत्यानेक, त्या वाळीचा मी अंगद देख रामे आवश्यक मज धाडी दे.
त्यावेळेस असणारा ज्यांना राक्षस अंत राक्षसाचा अंत करण्यासाठी ज्यांना अवतार घेतलेला आहे त्या रामाचा मी काय आहे, दूत आहे असं असणारा अंगद म्हणू लागलेला आहे.
सीता देवनी शरणागत झाला वाचल लंकानाथ, एरवी त्याचा करीन गाता तरंगनाथ बोलिला.
अरे रावणा ऐक, जर सीता रामाला दिलीस तर तू असणारा सुखरूप नांदशील, नाहीतर तुझा घात निश्चित ठरलेला आहे. ही शेवटची असणारी वॉर्निंग आहे, शिष्टाई करण्यासाठी मी आलेलो आहे असं अंगदानं.